तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची लॉटरी सुरू आहे, त्याची जाहिरात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. परंतु इतक्यातच सिडकोतर्फे सुद्धा नवी मुंबईमध्ये दुकानांची योजना आणली गेली आहे. आता या सगळ्या म्हाडाच्या धामधुमीमध्ये किंवा म्हाडाच्या साईट व्हिजिटमध्ये आपण तिकडे दुर्लक्ष केलं, पण त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ आपण बनवला आहे की नेमका जाहीर झाली, पण नेमकं त्याचे डिटेल काय आहे, त्याची जाहिरात कशी बघायची किंवा बुकलेट कसं बघायचं, नेमका बुकलेटमध्ये काय काय माहिती देण्यात आली आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जर तुम्हाला नवी मुंबईमध्ये स्वतःचं दुकान घ्यायचं असेल, गाळा घ्यायचा असेल, तुम्हाला कमर्शियल शॉप घ्यायचा असेल किंवा तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा आहे, तुम्हाला काहीतरी रोजगार करायचा आहे, स्वयंरोजगार करायचा आहे, त्यासाठी आपल्याला आवश्यकता पडते ती दुकानाची किंवा जागेची. आणि हीच कमतरता भरून काढण्यासाठी कुठेतरी सिडकोने ही योजना आणलेली आहे. मागील वर्षी सुद्धा सिडकोच्या दुकानाची योजना आणली होती, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच दुकानांची विक्री झाली होती, परंतु बामणडोंगरी येथील काही दुकानांची विक्री अद्यापही झाली नाही. किंवा मागील जे काही जुनी जी काही मास हाऊसिंग प्रोजेक्ट आहे, महागृहनिर्माण योजना, त्या योजनेमध्ये सुद्धा बरेच दुकानं हे अद्यापही विक्रीविना शिल्लक आहेत. आणि म्हणून त्या दोनही योजनांची माहिती, जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर आणि सिडको महागृहनिर्माण योजना, सिडको महागृहनिर्माण योजना सन दोन हजार अठरापासून सुरू झाली होती, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीसपर्यंत. आणि जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर ते बावीस, तेवीस, चोवीसच्या नंतर ही सुरू झालेली आहे. आणि आता आपण पाहिलं की माझे पसंतीचे सिडकोचे घर अंतर्गत नुकतीच सव्वीस हजार घरांची लॉटरी जाहीर झाली होती, योजना जाहीर झालेली होती. हे सगळे दुकानं जे आहेत मित्रांनो वेगवेगळ्या नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये खारघर आहे, कळंबोली आहे, तळोजा आहे, द्रोणागिरी आहे, बामणडोंगरी आहे, अशा पाच नोड्समध्ये ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. जे अवघी साडे बत्तीस लाखापासून बत्तीस ते साडे बत्तीस लाखापासून एक सव्वा कोटी दीड कोटीपर्यंत या दुकानांची किंमत आहे. पण ही सगळी दुकानं बोली पद्धतीने विकली जाणार असल्यामुळं याची किंमत बऱ्यापैकी वाढू शकते. ही फक्त विक्री किंमत आहे, बोलीमध्ये याची किंमत दुप्पट सुद्धा जाऊ शकते किंवा दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा लाखांनी सुद्धा वरती जाऊ शकते. आता एकंदरीत या दुकाना या दुकानांची जाहिरात कशी पाहायची, नेमका साईट कुठली आहे, तर साईट आहे मित्रांनो H T T P S slash slash e auction dot CIDCO India dot com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन नोंदणी करू शकता. आता नेमकं बुकलेट कसं पाहायचं, बुकलेटमध्ये काय काय महत्त्वाची माहिती दिली आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती दुकानं उपलब्ध आहेत, हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला आहे तळोजा. तळोजा या ठिकाणी जवळजवळ ब्याऐंशी दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. महागृहनिर्माण योजना जी काही होती जुनी, त्याच्यामध्ये ही दुकानं आहेत मित्रांनो, जुनी दुकानं आहेत. सेक्टर क्रमांक एकवीस तळोजा या ठिकाणी अठ्ठावीस दुकानं आहेत. सेक्टर क्रमांक बावीस तळोजा या ठिकाणी आठ दुकानं आहेत. सेक्टर क्रमांक सत्तावीस या ठिकाणी तीस दुकान आहेत आणि सेक्टर क्रमांक सदतीस तळोजा या ठिकाणी सोळा दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी एकूण ब्याऐंशी दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
यानंतर त्याच ठिकाणी तळोजा याच ठिकाणी माझे पसंतीचे सिडकोचे घरची काही योजना आहे, त्या योजनेअंतर्गत जे नवीन दुकान आहेत मित्रांनो तीही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सेक्टर क्रमांक चौतीस प्लॉट क्रमांक एक आनंद सागर या ठिकाणी वीस दुकान आहेत. आनंद सागर ही सोसायटीचं नाव आहे मित्रांनो, वीस दुकान आहेत. सेक्टर क्रमांक चौतीस तळोजा प्लॉट क्रमांक सहा या ठिकाणी स्वप्नसागर सोसायटीमध्ये बत्तीस दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सेक्टर क्रमांक छत्तीस तळोजा प्लॉट क्रमांक एक या ठिकाणी सुखसागर सोसायटीमध्ये चाळीस दुकानं उपलब्ध केलेली आहेत आणि सेक्टर क्रमांक छत्तीस प्लॉट क्रमांक दोन दीपसागर या सोसायटीमध्ये जवळजवळ तीस दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी एकूण एकशे बावीस दुकानं म्हणजे सगळ्यात जास्त दुकानं आहेत मित्रांनो या ठिकाणी एकशे बावीस दुकानं या ठिकाणी तळोजा येथे नवीन सोसायटीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर सेक्टर क्रमांक चाळीस खारघर. आता जी काही योजना मित्रांनो सिडको महागृहनिर्माण योजना म्हणजे मागील लॉटरीतील जे काही शिल्लक दुकान आहेत, मागील योजनेतील शिल्लक दुकानं त्यांची योजना आहे. सेक्टर चाळीस खारघर या ठिकाणी एकूण अठ्ठावीस दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे जे म्हणजे कळंबोली. कळंबोली या ठिकाणी किती दुकानं आहेत ती सुद्धा सिडको महागृहनिर्माण योजनेअंतर्गत उपलब्ध दुकानं आहेत मित्रांनो. या ठिकाणी सेक्टर क्रमांक पंधरा ज्या ठिकाणी महा हाऊसिंग प्रकल्प आहे तिथे एकूण सहा दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. कळंबोलीच्या नंतर मित्रांनो याच्यानंतरचं लोकेशन आहे, महत्त्वाचं लोकेशन आहे जे म्हणजे बामणडोंगरी रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा प्रकल्प आहे. माझे पसंतीचे सिडकोचे घर जो काही प्रकल्प होता त्याच प्रकल्पामध्ये हे दुकानं उपलब्ध केलेले आहेत. सेक्टर क्रमांक सहा बामण डोंगरी असे या प्रकल्पाचं नाव आहे. या ठिकाणी एकूण बासष्ट दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत जे जस्ट रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहेत मित्रांनो. कम्पेअर टू इतर ठिकाणाच्या मानानं हे स्टेशनच्या बाहेर दुकान आहेत आणि म्हणून ते बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळताना दिसत आहे. यानंतर आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आणि शेवटचं ठिकाण आहे द्रोणागिरी. द्रोणागिरी या ठिकाणी सिडको महागृह योजना जी काही लास्टची आहे मागील जुनी, तिथे सेक्टर क्रमांक अकरा द्रोणागिरी प्लॉट क्रमांक, इथे प्लॉट क्रमांक नाही फक्त सेक्टर क्रमांक अकरामध्ये बारा दुकान आहेत. सेक्टर क्रमांक बारा प्लॉट क्रमांक अडुसष्ट या ठिकाणी बारा दुकान आहेत. त्यानंतर सेक्टर क्रमांक छत्तीस द्रोणागिरी प्लॉट क्रमांक त्रेसष्ट या ठिकाणी दहा दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी एकूण चौतीस दुकानं द्रोणागिरी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता यानंतर मित्रांनो नेमकं याची माहिती पुस्तिका कशी पाहायची, जाहिरात कशी पाहायची, साईटला व्हिजिट कसं करायचं, नेमका एकंदरीत जे काही शेड्यूल काय आहे, वेळापत्रक काय आहे, महत्त्वाची काय काय बाबी दिलेली आहेत हे आपण थोडक्यात पाहणार आहोत एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला जे काही साईट आहे ती आहे H T T P S hash slash slash e auction dot Cidco India dot com ही संकेत हे संकेतस्थळ ही साईट आहे. साईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या साईटवर आपल्याला जायचं मित्रांनो. या साईटवर गेल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, सिडको ई ऑक्शन प्लॉट आणि CIDCO social service plot and CIDCO housing shop. Shop म्हणजे दुकानांची योजना या, या ठिकाणी आहे. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल, हा पेज मेन विंडो ओपन होईल. याच्यानंतर तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आल्याचं दिसून येत आहे. जे काही म्हणजे पूर्वीचे जे काही लॉटरी आहे किंवा प्लॉटची जे काही आहे ते शॉपचे शॉपच्या संदर्भात तुम्हाला माहिती मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो आपल्याला आता बुकलेट कसं बघायचं, इकडे वेगवेगळे ऑप्शन देण्यात आलेले इकडे तुम्ही पाहू शकता.
या ऑप्शनमध्ये तुम्हाला बुकलेट नावाचा ऑप्शन मिळेल, त्या बुकलेटवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. इथे बाकीचं हे सगळे दुकानांची त्यांनी दिलेली आहे माहिती, कधीपासून काय आहे, म्हणजे शेड्यूल वगैरे असणार आहे. पण इथे तुम्ही पाहू शकता की आपल्याला बुकलेटमध्ये संपूर्ण माहिती प्रॉपरली देण्यात आलेली आहे. बुकलेटवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पहिल्याच ऑप्शनमध्ये दिसतंय zero one CIDCO G M H S G दोन हजार पंचवीस सव्वीस शॉप्स. हेच आहे मित्रांनो जे सर्क्युलर आहे, जे बुकलेट आहे जे आपल्याला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करण्यासाठी ते ऑप्शन आहे डाउनलोडचा, तिथे क्लिक करून तुम्ही हे डाउनलोड करून घ्या. आणि डाउनलोड केल्यानंतर आपण आता त्या बुकलेटवर मध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी दिल्या ते आपण पाहूया. तर पहा मित्रांनो, हे बुकलेट आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे बुकलेट इथे पब्लिश करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे काही बाबी आहेत त्या आपण वेगवेगळ्या भागातून पाहणार आहोत, कारण एका भागामध्ये जर पाहत पाहत राहिलो तर हा खूप मोठा व्हिडिओ होऊ शकतो. पहिला आपण फक्त डिटेल पाहूया की नेमकं शेड्यूल काय आहे, कधीपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे, काय काय शेड्यूल आहे हे पहिलं आपण पाहून घेऊया. आणि त्याच्यानंतर जे काही इतर माहिती आहे थोडक्यात आपण पाहूया. इथे बघा मित्रांनो, काही वेळापत्रक दिले. ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश करण्याची तारीख आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. एकवीस जुलै रोजी ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी याचे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याच्यानंतर पहा, नंतर हे दहा वाजता सुरू झाले. Application payment E M D processing fees on e tender e cum auction वेबसाईटवरती तुम्हाला जे काही ॲप्लिकेशन भरायचे आहे, फॉर्म भरायचे आहे, त्यासाठी सुरुवात झालेली बावीस जुलै दोन हजार पंचवीस दहा वाजल्यापासून ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. सबमिट क्लोज बीड, तुम्हाला ई बीड सबमिट करायची, सादर करायची जे काही क्लोज तारीख आहे ते मित्रांनो एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. ई ऑक्शन कधी तुम्हाला प्रत्यक्ष बोली कधी लावायची तर बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून ते बावीस ऑगस्ट सकाळी पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, सकाळी दहा ते सहा यावेळी तुम्ही तुमचं ई ऑक्शन लावू शकता, बोली लावू शकता. रिझल्ट लागणार आहे मित्रांनो, if possible असं दिलं, if possible सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता याचा निकाल घोषित केला जाणार आहे. यासाठी आवश्यक पात्रता काय आहे तर तुमचं कुठलाही माणूस, कुठलाही एक व्यक्ती यासाठी जे काही Indian contract under Indian Contract Act अठराशे बहात्तरनुसार जो रजिस्टर्ड आहे, कंपनी आहे incorporated under the Indian Companies Act त्याच्या अंतर्गत आहे, पार्टनरशिप फर्म असेल, पब्लिक ट्रस्ट असेल किंवा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी असेल तर ही सगळी लोक यासाठी इलिजिबल आहेत. How to अप्लायमध्ये तुम्हाला काय काय महत्त्वाचं माहिती पाहिजे मित्रांनो, तुमचं पूर्ण नाव, Address with pin code, mobile number, PAN card, email I D आणि बँक अकाउंट नंबर तुम्हाला देणं आवश्यक असणार आहे. बाकीचे कंडिशन मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर हवे असतील तर हे सगळं मी मराठीमध्ये ट्रान्सलेट करून सांगेल, तसं मला कमेंट्स करा. याला थोडा वेळ लागेल मित्रांनो, पण सगळं व्यवस्थित समजून सांगायला. महत्त्वाचं आहे की नेमक्या किमती कुठे आहेत, किमती कशा बघायच्या, तर इथे तुम्ही पाहू शकता किमतीसुद्धा दिलेल्या आहेत.
पण बाकीची पण माहिती तुम्ही पाहून घ्या व्यवस्थितरित्या. आता किमतीचं जर तुम्हाला इथे कॅटेगरीचा विचार केला तर कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षण असणार आहे, जनरल कॅटेगरी, ओपन कॅटेगरी आहे, S C, S T, N T, D T आणि फिजिकली हँडिकॅप या पाच प्रवर्गासाठी या ठिकाणी दुकानं उपलब्ध केलेली आहेत, राखीव ठेवण्यात आलेली आहेत. इथे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं जसं मी सांगितलं की बामणडोंगरी आहे, तळोजा आहे, कळंबोली, द्रोणागिरी, खारघर या सगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केलेली आहेत, सॉरी दुकानं उपलब्ध केलेली आहेत. आता मी जे किंमत सांगितली मित्रांनो, किमतीच्या बाबतीत मी आता पॉईंट वाईज व्हिडिओ घेऊन येणार आहे. पॉईंट वाईज अर्थातच पहिल्या एक व्हिडिओ बामणडोंगरीचा वेगळा व्हिडिओ, त्याच्यामध्ये काय काय तिथे सॅम्पल किंवा तिथे लोकॅलिटी, दुसरा व्हिडिओ असणार आहे तळोजाचा, तिसरा व्हिडिओ खारघरचा, नंतर कळंबोलीचा, असे आम्ही वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येणार आहोत. फक्त एवढंच आहे मित्रांनो, या ठिकाणी जे काही एक उदाहरण सांगतो मी, जे काही रेरा कार्पेट एरिया दिला आहे एकोणचाळीस पूर्णांक शहाण्णव गुणिले बेस रेट, बेस रेट म्हणजे मूळ किंमत जी काय आहे तर एक एकोणचाळीस पूर्णांक शहाण्णव गुणिले दोन दोन लाख एक हजार चारशे पंचवीस जी काही कॉस्टिंग येते एक कोटी चौऱ्याऐंशी लाख ही त्या दुकानाची कॉस्टिंग आहे प्रॉपरली. मग इथे तुम्हाला ई एम डी जी काय ती दहा टक्के ई एम डी देण्यात आलेली आहे, म्हणजे दहा लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न. पुढे तुम्हाला एक एक शून्य वाढवा याच्यामध्ये जर तुम्हाला मूळ किंमत हवी असेल तर ही सिडकोने ठरवलेली किंमत आहे, याच्यामध्ये बोलीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे वाढ होऊ शकते मित्रांनो. आणि म्हणून इथे तुम्हाला कळालं असेल की बत्तीस लाख तेरा हजारापासून ते जवळजवळ दीड कोटीपर्यंत या ठिकाणी दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, ज्याच्यावरती आपण पुढील भागात सविस्तर माहिती पाहणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला आज सिडकोच्या दुकानांची जी काही योजना आणलेली आहे नवी मुंबईमध्ये त्याच्याबद्दलची माहिती मिळाली असेल मित्रांनो, त्यांचे सगळे डिटेल आपल्याला नक्कीच मिळालेले असतील. आता यासाठी ऑनलाईन अर्ज असेल किंवा इतर पात्रता अटी असतील, काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत, नियम व अटी काय आहेत, हे सगळं आपण पुढील भागात व्यवस्थित समजून घेणार आहोत. पण जर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तेही आम्ही लवकरच दाखवणार आहोत. त्याशिवाय साईट व्हिजिट करून तेथील प्रत्यक्ष साईट व्हिजिट करूनही आम्ही माहिती पाहणार आहोत. पण येथील पुढच्या भागामध्ये आपण या दुकानांची किंमत, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांचं जे काही बेस कॉस्ट आहे, सेलिंग कॉस्ट आहे, हे सगळं आपण पुढील भागात सविस्तरित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.